और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प क्रमांक दोन येथील रमाबाई टेकडी बुद्धविहाराजवळ देवी विसर्जनादरम्यान घटना घडली आहे. जय अंबिका तरुण मित्र मंडळामार्फत आयोजित नवरात्रोत्सव देवी विसर्जन सोहळ्यात रविवारी रात्री नशेडी टोळक्याने दगडफेक करत हल्ला चढवल्यानं रात्री अकराच्या सुमारास गोंधळ घडला. कार्यक्रम सुरू असताना सागर सुरडकर उर्फ पिकाचू, मारी रिक्षा चालवणारा गोजा गफलती उर्फ सोनू, नोडी उर्फ साहिल, श्रवण, सिद्धार्थ यांच्यासह दहा जणांच्या टोळक्याने अचानक दगडफेक केली. त्यानंतर धारदार शस्त्रांनी हल्ला करून गणेश पवार याच्या पायावर व वैभव लोंढे याच्या डोक्यावर वार करण्यात आला. या हल्ल्यात दोघं गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
माझं नाव गणेश विजय पवार. मी रमाबाई आंबेडकर नगरला राहतो. सर, मी वरतून आलो, आमचा देवीचा कार्यक्रम, आमची माता चालली होती, मग आम्ही खाली आलो. मग ते पहिल्यापासून ते पिल्लू पि पिल्लू नॉडी, ए, पिकाचू, पिल्लू नॉडी, अजून अ, गपलती, मतलब गप्पू म्हणते त्याला, उर्फ त्याचं नाव सोने आहे. अजून त्याचा भाऊ ते चुम्या आणि तो श्रवण, अ, विनोदचं पोरगं तबेलेवाल्याचं. या लोकांनी वरतून पळत आले. यांनी डायरेक्ट जातीवाद म्हणून आमची देवी चालली होती, तर यांनी डायरेक्ट आलं पळत, मला बघितलं, माझ्या पायावर डायरेक्ट सामान मारलं, तर मला लागलं, मग मी खाली पडलो. माझी बायको आली सोडवा सोडवी करायला, तर माझ्या बायकोला बी त्यांनी धक्का दिला, पाठीत पण कंबरवर दगड बिगड टाकले, मी खाली पडलो. माझी बायको सोडवायला येऊस तर त्या लोकांनी काय केलं, सिद्धू सिद्धू आता ते तीनशे सातमध्ये दोन वर्षे कापले त्यांनी, तो ते जेल कापून आलं, तर त्यांनी पण काय केलं, मी पडलो ना, त्यांनी डायरेक्ट दोन दगडं उचलले, माझ्या कमरात टाकले. मग माझी बायको आली तर या पिकाचूनी पण मला मारलं.
अजून कोणाला मारलं?
मला न ते एक माझा मित्र आतमध्ये नन्या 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 नावे माझा एक मित्र आहे, त्याला बी वाटलं माझ्या आपल्या गण्या दादाचे झगडे झाले.
काय नाव त्याचं?
तर त्या पिकाचू पिकाचूनी काय केलं, मी मला मला दवाखान्यात आणत आणूस तर त्याला त्या नन्या नन्या म्हणून नाव आहे त्याचं, नाव लोंढे, अं, नन्या बोलते त्याला, त्याचं आडनाव लोंढे. तर पिकाचू आलं, पिकाचूनी त्याला पण त्याच्या डोक्यात दोन मारले सामान, तर त्याचं पण डोकं फाटले सर.
बाकी आमचा काहीच विषय नाही. जातीवाद मला मागं पण केला. माझं नितीन ए, रमेश विजय गणेश विजय पवार नाव आहे. त्यांनी अ, मागं पण माझ्या रमेश विजय पवार यांचे ते त्यांचे भांडणं झालते, तर त्यांनी पण ते जातीवादीचा विषय काढला. पण आता मी जातीवादीत तेच केलं. माझ्या बायकोला पण त्या लोकांनी, प्लस ती मला सोडवा ती मला सोडवायला आली तर मग तिला पण त्या लोकांनी धक्काबुक्की दिली आणि त्याला पण त्याला डायरेक्ट डोक्यात सामान मारलं. माझ्या एका मित्राला, लोंढे माझा मित्र नाण्या, माझ्या बायकोला केली.
बाकी कोणाला काय धक्काबुक्की केली आहे का? ना आणखीन काही महिलांना वगैरे?
नाही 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 अजून लगेच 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 पळाले ना लगेच. मी मी घरी आलो तर ते लोक बी पळाले सर.
अ, वैभव बापू लोंढे माझं नाव आहे. अ, साडे दहा अकराच्या सुमारात आम्ही चाललो होतो, देवी सोडून घरी चाललो होतो. त्या सुमारास त्या लोकांनी पहिले पण आम्हाला जातीवादी म्हणून पहिले बी आम्हाला त्यांनी दगड दगड हल्ला केलेला आहे, तलवार चाकू घेऊन आम्हाला मारहाण केलेली आहे. आता पण आता आम्ही या टायमाला देवी सोडून चाललो, त्या लोकांनी तेच केलं आमच्यासोबत. आमच्या महिलांवर हे ते सगळ्यांवर दगडफेक केली, माझ्या आईवर माझ्यावर तलवारीनं पू पूर्ण डोकं बिकं फोडून टाकले, याच्या पण पायाला लागले सगळं.
कोण होते हल्ला करणारे?
अ, पिकाचू होता, अ, शिद्या, मारी, अ, श्रेवण, अजून ग नॉडी होता आणि गपलती,
त्याचा भाऊ सुमी सुम्या बोलते त्याला,
त्याचा भाऊ चुम्या. एवढे नावं नाही बाकी माहीत बाकीच्यांचे.
सुम्या बोलते त्याला.
हा, सुम्या बोलते.
कपला तीन आणि सुम्या दोघं भाऊ आहे.
टोटल सात आठ जण होते.
घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. रात्री परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल करत उल्हासनगर पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.